वळूया पुढल्या बातमीकडे. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती मिळाली आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून या निर्णयाला स्थगिती देण्यात आली आहे. न्यायालयानं उत्तर प्रदेश सरकारकडून या संदर्भातलं उत्तर देखील मागवलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती दिली आहे, ज्यात उच्च न्यायालयानं म्हटलं होतं की अल्पवयीन मुलींचे स्तन पकडून तिच्या पायजम्याची तार तोडणं हा बलात्कार किंवा बलात्काराचा प्रयत्न नाही. न्यायमूर्ती BR Gavai आणि AG Masih यांच्या खंडपीठासमोर बुधवारी या संदर्भातली सुनावणी झाली. उच्च न्यायालयाच्या आदेशातील काही निरीक्षणं पूर्णपणे असंवेदनशील आणि अमानुष दृष्टिकोन दर्शवतात असं खंडपीठानं म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयानं केंद्र, उत्तर प्रदेश सरकार आणि इतर पक्षांना नोटीस बजावून त्यांचं उत्तर मागवलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून या निर्णयाला स्थगिती देण्यात आली आहे. आता या सगळ्या संदर्भात पुढे काय घडतं हे सुद्धा पाहणं किंवा या संदर्भात या संपूर्ण प्रकरणामध्ये काय निर्णय उच्च न्यायालय घेतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून या निर्णयाला स्थगिती देण्यात आली आहे. अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय मानला जातोय.